पार्टीने जर आमच्या विद्यमान सोडून कोणाचा जर विचार केला तर नक्कीच आम्ही पार्टीसोबत आहोत. भारतीय जनता पार्टीचा आदेश मानणारे आम्ही कार्यकर्ता आहोत. पण जर भारतीय जनता पार्टीने विद्यमान आणि आयात उमेदवार केला तर आम्ही तो पण विचार करू.
पार्टी जे आदेश देईन मी ते पाळीन, पण विद्यमान सोडून सगळा पार्टीचा आदेश पाळीन, विद्यमान नाही. आणि पार्टीचा आदेश मी पाळणार आहे.
से करना दुआ है, एक दिन वक्त भी आपका गुलाम होगा. वक्त.
पार्टीने जर आमच्या विद्यमान सोडून कोणाचा जर विचार केला तर नक्कीच आम्ही पार्टीसोबत आहोत. भारतीय जनता पार्टीचा आदेश मानणारे आम्ही कार्यकर्ता आहोत. पण जर भारतीय जनता पार्टीने विद्यमान आणि आयात उमेदवार केला तर आम्ही तो पण विचार करू.
परंतु तुम्ही भाषणामध्ये
पाहिलं असेल, हेच भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते, समोर बसलेले सर्व भारतीय जनता पार्टीचा मतदार, या लोकांनी या विद्यमान पदाधिकारीवर प्रचंड विश्वास ठेवला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस आणि दहा वर्षामध्ये यांनी सर्व कार्यकर्त्याला त्रास देण्याचं काम केलं. अरुण भाऊ असतील, संजय भाऊ असतील, पार्टीचे कार्यकर्ते असतील, पार्टीचे जिल्हाध्यक्ष होते तरी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम केलं. आमचे नेते संजय मरकड पाथर्डी तालुक्याचे सरपंच होते, त्या ठिकाणी पण त्यांनी त्या गुन्हा दाखल करण्याचं काम केलं.
किंवा काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत त्या दूर होत नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या शासकीय शासकीय ऑफिसमध्ये त्रास होतो, मदत होत नाही, त्याच्यासाठी सहकार्य होत नाही, म्हणून कुठंतरी लोकांमध्ये बदल केला पाहिजे या भावना आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीला नम्रपणे हीच मागणी करतो की आता बदल करा. आमच्यासारख्या माणसाला, मी असं किंवा बुवा आमच्यासारख्या माणसाला कुणातरी तुम्ही तिकीट द्या आणि ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने आम्हाला चान्स दिला पाहिजे. कारण आम्ही गेले पंचवीस तीस वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते. आज एवढा मोठा जनसमुदाय आमच्या मागे उभा राहतोय किंवा आमच्या बरोबर येतोय, याचा अर्थ ह्या मतदारसंघाचं हवा बदललेली आहे, लोकांमध्ये बदल पाहिजे, नाही तर लोक पार्टीतला बदल वेगळा करून टाकतील. मग आम्ही मतदारसंघामध्ये उमेदवार बदला, पण कारखाना सम्राट आणू नका. मूळ भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या माणसाला आज मूळ भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या माणसामागे एवढे मोठे लोक उभे राहिले, याचा अर्थ भारतीय जनता पार्टीच्या मूळ माणसाबद्दल लोकांची भावना ही तीव्र आहे आणि त्यांच्या आमच्यावर प्रेम लोकांनी आज दाखवलेले आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला खात्रीशीर मला माहिती आहे वाटतंय किंवा खात्रीशीर मी सांगतो, निश्चित आम्हाला मदत होईल. आता विद्यमान लोकप्रतिनिधीचं त्यांचे सोयरे धायरे काही कारखानदार ते सुद्धा लढणार आहेत अपक्ष. कुणी काही केलं तर त्यांच्या भूमिका काय राहते सांगायची गरज नाही. कालच्या लोकसभेला त्यांनी काय भूमिका बजावल्या या मतदाराला आणि मान्य सुजयदादा विखे पाटलाला माहिती आहे, त्यांच्याकडे त्याचा रेकॉर्ड आहे, आम्हाला सांगायची गरज नाही. मग आम्ही जर आम्हाला तिकीट दिलं त्यांच्या भूमिका काय राहते आणि आम्हाला माहिती आहे. पण त्यांच्या भूमिका काही जरी असल्या तरी आम्ही हा मतदारसंघ शंभर टक्के भाजपसाठी निवडून आणू एवढी गॅरंटी आम्हाला आहे. सर्वसामान्य जनता आज या कारखानदाराला कटाळली आणि बाहेरच्या आवकला कटाळली आणि भारतीय जनता पार्टीने ह्या सर्वसामान्य जनतेचं मन ओळखून निर्णय घ्यावा ही भावना आम्ही व्यक्त केलेली आहे. मी पार्टीचा मानणारा एक कार्यकर्ता आहे, मी पार्टी निश्चित नितांत प्रेम करणारा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टी सोडून मी कधीही कोणत्या पार्टीचा कधी विचार केला नाही, असा मी कार्यकर्ता आहे. म्हणून निश्चित पार्टीला हे सुद्धा माहिती आहे अरुण मुंडे माझे कार्यकर्ता, प्रामाणिक भारतीय जनता कार्यकर्ता आहे, हे प्रदेशाला माहिती आहे. म्हणून आम्ही घेतलेला मेळावा हा आमच्या मनातली खंत आणि जनतेतली खंत होती. त्याच्यामध्ये जर कुठं काही भावना पार्टीच्या विरोधात गेली असेल तर हे पार्टीसाठी नाही पण लोकांच्या मनातली खंत आहे आणि आम्ही पार्टीच्या नेत्याचा पार्टीचा नेहमी आदर करतो.